हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आपला घसा अजून काही बरा नाही झालाय आणि किती दिवस लागणार आहे काही माहिती नाही बरं का. खूप जाम झालाय, म्हणजे खूप म्हणजे खूपच जाम झालाय आहे आपला घसा. तर त्याला इग्नोर करून बघूया. आज माझ्या छोट्या मुलीचा बर्थडे आहे, तर माझ्या पोर मुलीला विश करा बरं का. अजून तिला तयार नाही केलं, नाश्ता करते आणि आज तिच्या फे नाश्ता आहे फेवरेट फेवरेट. तर चला मी तुम्हाला दाखवते. आज सगळ्यांना शुभ गुरुवार. तर मस्त अशी पूजा वगैरे झालेली आहे, मस्त तिचा फेवरेट नाश्ता. तर चला नाश्त्यात काय बनवलंय आणि माझ्या छोट्या बिट्टूचा बर्थडे आहे आज, तर तिचा फेवरेट कुणाचा बर्थडे असेल ना त्याचं फेवरेट बनतं त्या दिवशी. तर चला काय बनले बघूया. बघू शकता अशी मस्त मस्त सकाळी सकाळी पूजा झालेली आहे आणि इकडं असं बघा कसं भारी वाटते, मस्त पूजा झालेली आहे आपली. आणि नाश्त्यात काय केले बघ, तर राहून ते चल. तर ते बघा फर्स्टवाला डोसा माझा तुटतो आणि दोघी बहिणी मस्त असा नाश्ता करत बसल्यात बघू शकता. आणि मस्त मस्त काय डोशात बनले आज, सॉरी नाश्त्याला बनलेला आहे असा मस्त डोसा, हे बघू शकता. कोणा कोणाला आवडतो डोसा. इकडे असे मस्त डोसे, इथं येलो बटाटा आणि इथं बनलेली आहे चटणी. आता मी बनवणार आहे इकडे डोसे. तर कसं वाटतात डोसे बघ, अरे यार चिपकलं इकडं थोडं. तर चला मी असे मस्त डोसे बनवून घेते आणि तिला तयार. बघा आता पप्पाचे आंघोळ करून पप्पाचा टी शर्ट घालून आले आणि स्कूलमध्ये न्यायला चॉकलेट आणलेत. तर दोघीचं त्याच्यावरून हिला एक खायचं आहे. तर कशी बघतीये बघा. एवढे हंड्रेड आहेत तुझ्या क्लासमध्ये, किती आहेत
हे थर्टी थ्री आहेत, सॉरी थर्टी थ्री बोलते, फोर्टी थ्री आहे.
मग एवढे सगळे?
एकच घे, एकच घे
दोनच घे बाळा, तिच्या क्लासमध्ये कमी पडतील.
मम्मा, एक दोनच घे, एक दे.
<coughs> बघू एवढे टाकलो नाही.
डेअरी मिल्क दे. बघ केवढे आहेत ते. मग पाच द्यायला सांग मला.
हा बस झाल, बाकीचे ठेवू.
काय द्यायचं? दोन द्या अजून.
ट्युशन मध्ये पण न्यायचे नाही.
मम्मा दोन द्यायला सांग.
बस झाले. पाय किती घेतलेत बघू. बस बस. तर बघा चल ते चल कपडे घाल. बघा आहो ना डोसे बनवत होते ना, एवढे छान नाही बनले आणि आहो गेले की बघा एवढे छान छान असे डोसे बनलेत. काय सांगू, असंच होते चिपकलं. तर चला टिफिन देते पोरीला, टिफिनला पण डोसेच पाहिजे असतात आज. आणि मस्त असा बटाटा देते आणि तयार पण झाले, तुम्हाला दाखवते. चला नीट टॉन करतच नको करू. तर हे बघा कसं तयार झालंय, थांबा नीट दाखवते. बघा कसं चाललंय, कॉलेजला चालले नी. चला चला चल चल, ते गळ्यातलं नको राहून दे, संध्याकाळी ड्रेसवर घाल. धर शूज बघू कसे घातलेत.
चला बाय. तर बघू शकता गेलं शाळेत. आणि रोज नाही का एवढी तब्येत खराब आहे ना माझी, काय सांगू, काय मनच नाही लागत आहे मला नाही का, असं कधी बरी होईना असं वाटतं. एक झालं की एक असते बाबा, काय माहिती काय झालं मला. तर गेले आता शाळेत आणि मस्त नटून सुटून गेले. आणि बड्डेची पण शॉपिंग, तिची ब ड्रेस वगैरे आणलेला आहे कालच परवाच, तर तुम्हाला दाखवते. आणि बड्डे काय माहिती आता कसा होणार आहे, मी तर बरी नाही, माझ्या तर काय बनवायची ताकद नाही आहे. आणि सासूबाई पण गेल्यात पंढरपूरला. बघू शकता असं मस्त ड्रेस आणलाय, घालून पण बघितलंय. आणि हा बड्डेचा ड्रेस आहे बघा, असा मस्त हे बघा. आणि त्याला असा हा बेल्ट आहे. तर चला असा ड्रेस आहे तिच्या बर्थडेचा. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगना. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय करायचे करा, कर सपोर्टच नाही भेटत आहे आतापर्यंत माझं नाही का, काय तर व्हायला पाहिजे. खूप मेहनत करते पण मला नाही का भेटन तेव्हा भेटायला पाहिजे तेव्हा. आणि असा घसा मस्त आहे माझा. तर चला आजसाठी एवढंच.